सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आणि त्यांच्या कार्यशैलीनं प्रेरित होत अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत असतात. राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आणि पक्षात मिळणारा मानसन्मान या सर्व गोष्टींमुळे karjat खालापूर मतदारसंघातून सुधाकर घारे यांना पसंती दिली जात आहे. त्यामुळेच महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर सुधाकर घारे यांना विचारात घेऊन मतांची सुद्धा गोळाबेरीज केली गेली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आढावा बैठकींचं आयोजन केलं जात आहे. पंचायत समिती वॉर्डनुसार या बैठका होत असून महायुतीमधले उमेदवार आप्पा बारणे यांना विजयी करण्यासाठी राष्ट्रवादी congress जोर लावताना दिसत आहे. पाथरज, कळंब, नेरळ, सावेळे, बीड, उमरोली, karjat आणि माथेरान शहर अशा विभागवार बैठकांमधून कार्यकर्त्यांना सूचना केल्या जात आहेत. सामान्य जनतेपर्यंत आप्पा बारणे यांचा प्रचार गावागावात करण्यासाठी या बैठका महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभावी कार्यकर्ता संवादानं बैठकीदरम्यान पक्षप्रवेशसुद्धा होताना दिसत आहेत. नेरळ ग्रामपंचायतीच्या 2019च्या निवडणुकांमध्ये अपक्ष राहून तब्बल 1000 मतं सहजतेने खेचणारे प्रवीण ब्रह्मांडेसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झालेत. सुधाकर घारे यांची कार्यपद्धती ही karjat खालापूर मतदारसंघाचं भविष्य असून मी त्यांच्याच प्रेरणेनं राष्ट्रवादी congress पक्षात येण्याचा निर्णय घेतला, अशी प्रतिक्रियासुद्धा प्रवीण ब्रह्मांडे यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या ह्या प्रामाणिक कामांमधून सुधाकर घारे यांच्या राजकीय रस्त्याचा मार्गसुद्धा स्पष्ट होत आहे. आमचाच उमेदवार म्हणजेच आप्पा बारणे निवडून येणार असं छातीठोकपणे सांगत सुधाकर घारे यांच्यासह राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते लोकसभेच्या रणांगणात उतरले आहेत आणि विजयासाठी सुद्धा सज्ज झालेले दिसून येत आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.